वडगाव मैदान आणि वडगाव मैदानात सेमी 6 मध्ये घरचा साज पात्र झाला. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे तो पलीकडचा बैल देवा अंधारात बैल आहे, म्हणजे बैल एक नंबरातला आहे पण अंधारात आहे, म्हणजे सोशल मीडियापासून दूर आहे. तर मला वाटतं गाण्यांच्या मैदानात त्याने एक नंबर केला. अनेक असं मैदान आहे की त्याने एक एक नंबर केलं, तर पण तो बैल अंधारात आहे. तर इकडं पिनू चोपडे आहेत. कुठली म्हणजे हे देवा देवा आणि संग्राम घरची एक कुणाची आहे ती बैल?
हो, घरचीच आहे ती दोन्ही. ही आपल्या मावस भावाची, पप्पू माने आणि अमोल दायफोडे.
हा. हा. यांची बैल आहे ती.
हा.
मित्रांनो बघू शकता देवा जे कनेर गुर अमोल डायकोड यांचा देवा मित्रांनो कंटिन्यू गुलालात आहे. गाण्यांना एक नंबर केलता ना तुम्ही? बरं, आजचं कसं नियोजन झालं काय? घरचीच आहे गाडी ना?
आज पण पायरा झाला नाही, त्यामुळं अचानक रात्री चिट्ट्या टाकून ठेवलेल्या, पण रात्री उशिरापर्यंत नाही पायरा झाल्यामुळे मग घरचीच गाडी हाणण्याचा निर्णय घेतला.
म्हणजे पायरा चांगला का होता ते त्यांनी म्हणजे नाही म्हणली.
हा, असा विषय झाला. त्याच्या आधी पण मानेवाडी ती नवीन खरेदी ती केल्यानंतर गाडी पळालेली, गट सेमी कडनच एक थोडे टाकाटाकीत मार खाल्लेला. त्यानंतर मग आम्ही आज घरची गाडी पळवायचा निर्णय घेतला.
आज म्हणलं घरचीच हाणायची, काय होईल ते.
हा, घरची गाडी पळवायची, काय होईल ते होईल.
कशी पाहिली गाडी काय?
गाडी एक नंबर पळाली.
बरं, कुठनं घेतला देवाला तुम्ही?
हा देवा कन्हेर मधूनच घेतलेला आहे. थोडा बैल अंधार होता त्यावेळेस घेतलेला. आपली ह्याची ओरिजिनल खरेदी झाली ती 6,11,000 रुपयाची.
कितीला घेतलं काय? बर.
त्यानंतर बैल दुसऱ्या तिसऱ्या मैदानातच घाणला पण एक नंबर केला आणि तिथनं कंटिन्यू चर्चेतच आहे. फक्त अजून पण काही पैर होत नाहीत मोठा, आणि असं नाही की टॉपचा पैरा करून आम्ही गुलालात राहिलोय. आम्ही घरच्या साजवर किंवा हलकी बैल घेऊन 2-3 नंबरातली बैल घेऊन आम्ही टॉपच्या गाड्या मारल्या. ते अंधारातली बैल, हो अंधारातली बैल.
अंधारातलीच बैल असते तुमच्याकडे कंटिन्यू.
असं नाही की त्यांना आज एक नंबर केला आणि त्याचा पायरा आपण केला आणि आपण राहिलो, असा नाही विषय. आपण अंधारातली बैल घेऊनच राहिलो प्रत्येक मैदानात गुलालात.
आता ही कुठनं घेतलाय बरं?
हा महूद मधून घेतलाय. तो पण खोंड दुसराच होता, आता चौथा झालाय, पण अंधारात होता, त्याला गट पण पास नव्हता. एक ठिकाणी फक्त गट पास होता त्याला. आपण म्हणजे पळ बघितला आणि डोकं लावलं, खरेदी केला.
कितीला घेतलाय?
त्याची खरेदी 2,40,000 रुपये.
बर. देवा तुम्ही 6,11,000 घेतला, मला वाटतं किती दिवस झाले घेतला?
घेतलेला 5 महिने झाले आज.
5 महिने.
हा.
बरं, त्यानंतर मागे तुम्हाला कधी?
हा, मागणी झाली त्याची, भरपूर मागणी झाली.
कितीला? म्हणजे 10च्या वरनं मागणी झाली, कळलं मला, खरं आहे?
हा, 20 लाख रुपयाची मागणी झाली. म्हणजे ओरिजिनल त्याला 17 लाख रुपयाला मागितला, पण आम्ही काय म्हटलं वस्तू पळते द्यायचाच नाही, असा विषय म्हणजे असा विषय झाला.
बरं, आणि ह्याला आजच गुलाल राहिला तुमच्या घेतल्यापासून.
हा, आजच गुलाल त्याचं पाचवं मैदान आहे आज.
म्हणजे अंधारातला बैल होता मित्रांनो ते पण. आणि घरच्या म्हणजे घरचा बैल असणं लय महत्वाची गोष्ट आहे जर.
हो घरचा, कारण ज्यावेळेस आपल्याला कोण पायऱ्या देत नाही त्यावेळेस आपण घरची गाडी पळवू शकतो कधी पण.
बर, तुमचा नंबर सांगा की.
मग आपल्या घरचं माझा नंबर 7410721808.
बर, ह्याच्या आधी बैलगाडी क्षेत्रात तुम्हाला नाद कसा लागला?
नाद म्हणजे ह्याच्या आधी एक आमचा बैल पळत होता. आमचे गुरुवर म्हणजे सचिन दादा शेत म्हणून आहेत. सगळं म्हणजे आम्ही त्यांना विचारल्याशिवाय नियोजन करत नाही आणि विजय मधने. तर संग्राम म्हणून बैल होता, वासरू घेतलेलं आणि भरपूर पळत होतं, पण काय आजारामुळे ती वारला. त्याच्यानंतर आम्हाला बैल नव्हता आणि अड्ड्यात जायला असं म्हणजे थोडस हे व्हायचं, अड्ड्यात यायचं मग पुन्हा मागं पळायचं त्यावेळेस. त्यासाठी मग वासरं पण भरपूर घेतली, पण असे वासरू तो निमगावचा सावकार आहे का ना पळतोय, तो पण आपली म्हणजे आपणच पार करून घेतलेला आहे. पळाली मग आपलं स्वतःच काय तरी असावं म्हणून हा देवा खरेदी केला स्वतःच. आणि मग परत म्हटलं तो संग्राम पण डोक्याला लागलेला पळताना चांगला पळ होता म्हणून घेतला. आणि माप पण मोठं होतं, म्हणलं पळाला तर ठीक, नाही तर आपण
देवा घेतल्यापासून किती गुलाल गेले इथे?
देवान घेतले म्हणजे महिन्याला, प्रत्येक महिन्याला आमचा एक विषय आहे की कड जे ते 18-19 मैदान झालं, कड ज्या दिवशी कड म्हणजे मधून सेमी लागल एक तास आतून लागू द्या, कुणी कुणी टॉपची गाडी असू द्या, आम्ही मला काय त्याचा फरक पडत नाही. बैलगाडी मारतो का तर मारतो.
कडन पळत नाही का?
कडेने पळतो पण फरकच आहे की कडेने पळायला म्हणजे कडेने बैल असला की बैल आतल्या बैलाला मी थोडासा लागून पळतो, थोडा नॉर्मल, असं नाही की बाबा पूर्ण असं दाबून पळतो, पण थोडा गतीला फरकच पडतो.
शेवटी किती जर काय केलं तर एक नंबराची बैल आहे ती सुद्धा कडन पळायची.
हा.
मला वाटतं पब्लिकला मुंबईची पळती ती बैल ती ती आणि आपल्या गावातल्या बैलांना फरक आहे.
हा, तो विषय. हा, थोडा आहे. हा, फरकच आहे आणि गतीला फरक पडतो, म्हणजे बैल पळत नाही असं नाही, फक्त गतीला फरक पडतो असं.
काय वाटतंय पुसेगाव गाजवल?
पुढचं भविष्य काय सांगू शकत नाही. बैल तर चांगला पळतोय आणि इथून पुढं म्हणजे बैल असा कुठल्याच सीझनला रिवर्स आला नाही, घेतलाय तसा स्पीड वाढत चाललंय. फक्त एवढंच की आपण टॉपचं पैर काय केलं नाही ते, जसा पैरा येईल तसा आपण पळतोय, असा विषय.
विनू चोपडे या. तर चोपडे काय सांगता बैलाबद्दल?
बैलाबद्दल काय आहे तेव्हा बैल आपली ही आमचं भाऊ ही पप्पू माने आणि अमोल धायगुडे यांना आपलं नुसतं मार्गदर्शन करत राहायचं पाठीमागणं आपलं बोलवलं की जायचं हे ते.
तुमची टीम असते सगळी ह्याच्या
हा, टीम म्हणजे नादच आपण ह्यांना लावला, म्हणजे बैला शर्यतीचा नाद ही मॅच लावला या दोघांनी.
बर.
हा.
कसं पळतंय काय?
चांगलं पळतंय देवा.
आज काय वाटतंय, एक नंबर करेल
असं वाटतंय, मग आता आपलं नशीब शेवट.
ओके, धन्यवाद मित्रांनो.